मध्ये महिला विकास मंच विभागाअंतर्गत मंगळागौर साजरी. श्रावण महिना सुरू होताच महिलांना वेध लागतात ते मंगळागौरचे आणि हीच मंगळागौर गोविलीमधील जीवनदीप महाविद्यालयात साजरी झाली. महिला विकास मंच आणि सांस्कृतिक विभागांतर्गत या मंगळागौरचे आयोजन केले होते. यामध्ये सर्व महिला प्राध्यापिकांनी आपला उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला होता. या विभाग प्रमुख प्राध्यापिका मीना मुळीक यांच्या कल्पनेला सर्व महिला प्राध्यापिकांनी प्रोत्साहन देऊन ही मंगळागौर ठेवण्यात आली. या मंगळागौरला महाविद्यालयातील सर्व विद्यार्थिनींनी उत्साहात सहभागी झाल्या होत्या. विद्यार्थिनी ड्रामा ग्रुप, रणरागिणी आदी ग्रुपची नावे प्रत्येक विभागातील विद्यार्थिनींनी ठेवली होती. तसेच गोविली ग्रामपंचायत सरपंच पूजा जाधव या उपस्थित राहून मंगळागौर खेळण्यास सहभागी झाल्या. मोठ्या उत्साहात प्राध्यापिका व विद्यार्थिनींनी महाविद्यालयातील मंगळागौर साजरी केली. प्राध्यापिकांनी उखाणे घेऊन तसेच मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी चांगलाच प्रतिसाद दिला असल्याचे दिसून आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका पौर्णिमा एगडे यांनी केले. पूर्वीपासून चालत आलेल्या या मंगळागौरला नव्याने जिवंतपणा आणि जुन्या चालीरीतींची यावेळी मंगळागौर गाण्यातून विद्यार्थिनींनी दाखवून दिले. व्हिडिओ एडिटर यशसह मी सानिका लक्ष्मण मुठोळकर, जीवनदीप वार्ता, गोविली.